Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
Doctor DY Patil public school Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. IIT, JEE आणि नीटसाठी आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये 10% व पुस्तकावर 20% सवलत मिळवा. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
लोकनेते आमचे दैवत मान्य श्री जे के बापू जाधव यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली मानसिंग कोऑपरेटिव्ह बँक या बँकेचा आज वर्षाअखेर आम्ही जाहीर केलेला आहे. या बँकेला एकूण 7 कोटी 40 लाख एवढा नफा झालेला आहे. बँकेच्या ठेवी 203 कोटी एवढ्या झालेल्या आहेत. आम्हाला अभिमान आहे की आज या बँकेने 200 कोटीच्या ठेवी टप्पा पूर्ण केलेला आहे. बँकेची एकूण कर्जे 163 कोटी इतक्या असून बँकेचा नेट NPA 0% इतका आहे. खरं तर सर्व बँकेचे सभासद, ठेवीदार व कर्जदार यांच्या विश्वासावर ही बँक आज चाललेली आहे. या बँकेनं आज ग्राहकांना अनेक नवनवीन सुविधा दिलेल्या आहेत. त्यामध्ये गुगल पे असेल, फोनपे असेल किंवा मोबाईल बँकिंग असेल, जेणेकरून घरी बसल्या आपले सर्व व्यवहार त्यांनी करू शकतात. अशाच पद्धतीनं आपल्या सर्वांचा विश्वास या बँकेवर राहावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळात आम्ही नवीन तंत्रज्ञानानुसार नवीन तत्त्वज्ञान पुढं आणण्याचं काम आम्ही करत आहोत. येत्या भविष्यकाळात व्हॉट्सॲपवर सुद्धा पेमेंट करण्याची सुविधा आम्ही करत आहोत. धन्यवाद.
शिवप्रताप नागरी सहकारी पतसंस्था संस्थेचं 31 मार्च 2024चं नुकतंच लेख पूर्ण झालेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची स्थिती आणि मजबूत स्थिती समोर आलेली आहे. संस्थेचा व्यवसाय साधारणतः 620 कोटी इतका झालेला आहे. एकदम कमी कालावधीत इतक्या 20-22 वर्षामध्ये एवढ्या मोठ्या वेगाने प्रगती करणारी आपली पहिली पतसंस्था आहे. मल्टीस्टेट पतसंस्था आहे. त्यामध्ये ठेवी 325 कोटी इतक्या झालेल्या आहेत, कर्जे 295 कोटी इतकी झालेली आहेत. संस्थेला नफा, ढोबळ नफा 16 कोटी 24 लाख इतका झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे लोकांना संस्था मजबूत आहे का नाही बघायला लागतं ते CRR ratio हा 13.24% इतका आहे. त्याबरोबरच संस्थेचा NPA 0% इतका आहे. संस्थेची थकबाकी 3.25% इतकी राहिलेली आहे. संस्थेच्या एकूण साधारणतः 24 शाखा आता कार्यरत आहेत आणि एकूण व्यवसायाचा जर आपण आलेख बघितलं किंवा साईज बघितली तर 24 शाखेच्या मानानं संस्थेनं अतिशय चांगली उत्तम प्रगती केली आणि या प्रगतीमागं संस्थेचे सभासद हितचिंतक यांचा जो विश्वास संस्थेवरती उदंड आहे त्या विश्वासामुळेच संस्थेने इतकी चांगल्या पद्धतीची प्रगती केलेली आहे. त्याबरोबर जे कर्मचाऱ्यांचं संस्थेप्रती डेवोशन आहे, जे योगदान संस्थेच्या प्रती कर्मचारी देतात, त्यांच्या कष्टाचं फळ हे मिळालेलं आहे असं म्हणलं तर यात वावगं ठरणार नाही. आणि यापुढे ही ज्या पद्धतीनं दादांनी मूलमंत्र दिलेला होता, उच्चतम सेवा आणि सुरक्षितता, म्हणजे दादांचं पहिल्यापासून ज्यावेळेला संस्था काढली तेव्हापासूनचं म्हणणं होतं की लोकांची पै ना पै सुरक्षित राहिली पाहिजे आणि हे धोरण आपण सुरू ठेवून ते डोळ्यासमोर ठेवून आपण सर्व योजना किंवा त्याची पॉलिसी आखत असतो. आणि आमच्या संस्थेचे नूतन चेअरमन माननीय शेखरभाऊ साळुंके हे सुद्धा टेक्नॉलॉजी आणि संस्थेची व्यावसायिकतेवरती चांगल्या पद्धतीनं भर देत असतात आणि त्याचे रिझल्टसुद्धा जे आमच्या आर्थिक प्रमाणिके असतात ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं समोर आलेले आहेत. अगदी साचेबंद आणि जे प्रमाणात सर्व वाढ किंवा थकबाकी म्हणा, इतर ज्या गोष्टी ज्या प्रमाणात वाढल्या पाहिजे त्या प्रमाणात वाढलेले त्यामुळे दिसून येत आहेत. आर्थिक शिस्त ह्या वर्षात अतिशय चांगल्या पद्धतीनं राबलेली दिसत आहे. आणि या सर्व पाठीमागं निश्चितच मी सांगितल्याप्रमाणे सभासदांचं जो संस्थेवरती विश्वास आहे आणि कैलासवासी माननीय प्रतापशेठ दादांनी जे स्वप्नवत ठरवलेलं होतं की आपली बँक ह्या पद्धतीनं झाली पाहिजे, त्या पद्धतीने विकास झाला पाहिजे, त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. त्यांच्या विचाराच्या आणि त्यांच्या धोरणाच्या वरती आम्ही त्यांच्या पॉलिसी राबवत आहोत आणि त्यांच्या विचाराने आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. लवकरच संस्थेला 1 लाखावरती विमा संरक्षण मिळणार आहे. त्यामुळे सर्वच ठेवीदारामध्ये समाधानाचं वातावरण आणि त्यांना सुरक्षितता त्या निमित्तानं निर्माण होणार आहे. संस्थेचा हा सर्व व्यवहार पाहून संस्थेला यावर्षीचा जो प्रतिष्ठेला समजला जाणारा असतो बँको पुरस्कार 2024 हा प्रथम पुरस्कार संस्थेला मिळालेला आहे. त्यामुळे त्या कार्याची पोचपावतीसुद्धा संस्थेला मिळालेला आहे. संस्था लवकरच आता कार्यक्षेत्र वाढीसाठी पण प्रयत्न करीत आहे. जशा जशा मागील शाखा आम्ही काढलेल्या आहेत त्या फायद्यात येतील तशा नवीन शाखा आपण काढत आहोत. यावर्षी साधारणतः आपण 10 शाखा काढल्या. 10 शाखेने 37 कोटी इतका केवळ 6 महिन्यामध्ये व्यवसाय केला. त्यामध्ये ज्या मुंबईच्या शाखा आहेत त्यांनी अतिशय उत्तमरित्या, म्हणजे नवीन विभाग असूनसुद्धा, संस्था नवीन असूनसुद्धा तिथं चांगल्या पद्धतीने व्यवसाय दिला. पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीचा व्यवसाय दिलेला आहे. अशा पद्धतीनं संस्थेचा नावलौकिक चांगल्या पद्धतीनं, दादांचं नाव चांगल्या पद्धतीनं, त्यामुळे व्यवसायही चांगल्या पद्धतीनं होतो. अशा स्वरूपानंच आम्ही इथून पुढे सुद्धा चांगल्या ठिकाणी शाखा जिथं जिथं मागणी होते तिथं तिथं शाखा काढण्याचा आमचा विचार आहे. संस्था मल्टीस्टेट आहे, त्यामुळं संस्था तामिळनाडू आणि केरळा ही कार्यक्षेत्र लवकरच मंजूर करून घेणार आहे आणि तिकडं सुद्धा शाखा विस्तार करण्याचा संस्थेचा मानस आहे. अशा पद्धतीनं संस्थेचं चांगल्या पद्धतीचं अतिशय मजबूत आर्थिक स्थिती असणारा हा यावर्षीचा ताळेबंद समोर आलेला आहे. आणि या पाठीमागं मी मगाशी म्हटलो तसं सर्व सभासदांचं विश्वास आणि कर्मचाऱ्यांचं कष्ट हे सर्व कारणीभूत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व सभासद, हितचिंतक आणि कर्मचारी या सर्वांचे या निमित्तानं आभार मानतो. माझ्या संचालक मंडळाचा सुद्धा आभार मानतो, चेअरमन साहेब यांचा आभार मानतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.